पारंपरिक मासेमारी हा कोकणातल्या मासेमारीचा गाभा. ही मासेमारी पद्धत अनेक आव्हानांचा सामना करत इथल्या मच्छीमारांमुळे तग धरून आहे. संकट काय आहेत, काय बदल होणं यात गरजेचं आहे, हे समजून घेणार आहोत कोकणसाद लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त राबवल्या जाणाऱ्या futuristic Konkan at the rate twenty forty सेव्हनमध्ये. आपल्या सोबत आहेत अनुभवी ज्येष्ठ मच्छीमार बाबा नाईक. शिरोड्याचे ते माजी सरपंचही राहिलेत, शिवाय केंद्र सरकारच्या पर्यावरण समितीवरही होते. सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकणसाद लाईव्हच्या या खास भागात.
नमस्कार. नमस्कार.
तुम्ही अतिशय ज्येष्ठ मच्छीमार आहात, पारंपरिक मच्छीमारी करत आलेला आहात, आताही करताय. सुरुवातीच्या काळातले बदल आणि आताच्या काळातले बदल काय जाणवतायत, किती फरक होत गेला या सगळ्यामध्ये?
खूप फरक होत गेला आहे.
हम्म.
सुरुवातीला आम्ही वलवून जायचे समुद्रात. त्यावेळी मी अठरा एकोणीस वर्षाचा होतो.
हम्म.
त्यावेळी सुरुवातीला समुद्रात जायचं, त्यावेळी वलवून जायची, इंजिन वगैरे काहीही नव्हती.
हां.
जवळ किनाऱ्याला मासेमारी करायची आणि तिथं मासेमारी करून आम्ही मासे भरपूर घेऊन यायचे.
हम्म.
वडिलांबरोबर मी जायचा. त्याच्यानंतर हळूहळू प्रगती होत गेली, वल्ले गेले, इंजिनं आली, इंजिनं घेतली, इंजिनं करून आम्ही मासेमारी सुरू केली. त्याच्यात मासेमारी वेगवेगळ्या पद्धतीने सुरू केली. त्याच्यात जाळ्यांचे प्रकार बदलले.
हम्म.
त्याच्यानंतर थोडी माशांची प्रगती झाली, ती मासेमारी केली. त्याच्यानंतर परत दुसरं एक ट्रॉलिंग आली, ट्रॉलिंग बांधला, ट्रॉलर बांधला मी, ट्रॉलर चालवला, त्याची फिशिंग केली.
हम्म.
त्याच्यावरून मी चिंगूळ वगैरे भरपूर मारली, तो धंदा केला. त्याच्यानंतर थोडे दिवस चांगले आले, त्याच्यानंतर तोही धंदा बसला. आणि त्याच्यानंतर मग आता वेगवेगळ्या धंद्याचे, म्हणजे मोठी जी हलवा, पापलेट, सुरमई, करली ह्याची जी जाळी आहेत ती त्यानंतर आली, तो पण धंदा केला.
हम्म. हम्म. बरोबर.
ती तर त्याच्याहून जरा जास्त महाग होती आणि ती करत असताना त्याच्यातसुद्धा आम्हाला भरपूर पैसे मिळाले.
हम्म.
पण माझ्या आयुष्यात मी ज्यावेळी धंदा करायला लागलो तिथपासनं ह्या जाळ्यापर्यंत दिवस चांगले होते.
हम्म.
त्याच्यानंतर जो आता जो काळ आला आहे तो थोडासा नर्वस काळ आहे.
हम्म.
म्हणजे जसे मासे मिळायला पाहिजे, ज्या पद्धतीनं आम्ही त्यांच्यात गुंतवणूक केली त्या गुंतवणुकीला साजेचे मासे मिळत नाहीत.
हम्म.
एक दोन तीन वर्षे चांगली गेली, पण आता मासे मिळायचे बंद झाले.
पण काय कारणं अशी आहेत ज्यामुळे आता मासेच मिळेनासे झाले आहेत किंवा कमी झाले आहेत? नेमकं काय कुठे चुकतंय?
एक तर जो काळ असतो मासेमारीचा म्हणा किंवा त्याची जे पद्धत असते किंवा वारे म्हणा किंवा हे जे काही विषय असतात त्याच्यात बदल होत गेला.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्वीच्या काळी सोसायट्याचे वारे असायचे, आता ते वारे आम्हाला बघायला मिळत नाहीत.
हम्म.
जानेवारी फेब्रुवारीमध्ये मोठे उत्तरेकडून वारे यायचे, मध्यंतरीच्या काळात दक्षिणेकडून वारे यायचे. असे वारे यायचे की आम्हाला समुद्रात पण जायला द्यायचे नाहीत, एवढे मोठे असायचे. आता तसा वारा दिसत नाही आणि तसे वारे येत नाहीत, त्याच्यामुळे माशाच्या प्रजनना प्रजननावर परिणाम झालेला आहे असं मला वाटतं.
हं.
कारण त्यानंतरची जी मासेमारी आहे ही मासेमारी जशी पूर्वी थवे यायचे तसे आता थवे कमी झाले. याचं दुसरंही एक कारण असं आहे की आपला जर हा महाराष्ट्र भाग सोडला तर दुसऱ्या राज्यातून जी मासेमारी होते ती खूपच अगदी वेगळ्या पद्धतीने केली जाते.
हं. हां.
थोडक्यात म्हणजे कशी तरी केली जाते आणि मासेमारी केली जाते. त्याच्यात ज्या ठिकाणी पन्नास बोटी पाहिजेत तिथे दोनशे बोटी वापरल्या जातात आणि त्याच्यामुळे मासेमारी आता थकत चालली, मासे कमी होत चालले.
हं. बरोबर. थोडक्यात अतिरेक जो आहे त्याचा या सगळ्यावर परिणाम होताना दिसतोय असं म्हणू शकतो का आपण?
हो, निश्चितच.
हं.
आणि हा अतिरेकच आहे. मासेमारीची जी पद्धत आजकाल चाललेली आहे, आधुनिकतेकडे झुकलो आधुनिकतेकडे झुकलो असं म्हणत जे काय आपण मासेमारी करतो आहोत ही पद्धतच मुळात चुकीची आहे असं मला वाटतं.
हं. बरोबर. हं. थोडंसं जर सविस्तर बोलायचं झालं म्हणजे नेमक्या काय पद्धती चुकतायत किंवा काय आपण चुकतोय हे जर आपण त्यावर बोलू शकलो तर आणखीन आपण त्यावर अभ्यासपूर्ण बोलू शकतो.
हो, असं कसं आहे, ज्या प मासेमारीच्या पिरियडमध्ये किंवा भागामध्ये एक समजा आपला आता शिरोडा भाग घेतला तर शिरोडा भागामध्ये जेवढी मासेमारी व्हायला पाहिजे, आज पद्धत अशी आहे की शिरोड्यात एक शंभर बोटी असल्या, शंभर होड्या पकडल्या तर त्याच्या भरीला जवळजवळ पाचशे होड्या येत आहेत आणि शिरोड्याचा मासेमारी मारून सगळी कमी करतायत.
हं. हं.
ह्याचा पण राक्षसी परिणाम होतोय, त्याच्यामुळे मासे कमी होतात. कारण एकसारखे मासे कसे, एकदा त्या लोकांनी पिलं लावली माशांनी की त्यांची ती पिलं मोठी होईपर्यंत थवे होतात, त्यांचे वेगवेगळे थवे होतात.
हं. हं.
म्हणजे असे थवे ज्यावेळी पन्नास होड्या मारतात त्यावेळी त्यांना ते पुरतात. पण आज परिस्थिती अशी आहे की ते जे थवे होतात ते पाचशे होड्या मारतायत, पाच हजार होड्या मारतायत, त्याच्यामुळे लोकांना मरतूक कमी झाली.
बरोबर.
आज तुम्ही बघा, आज जर असा सर्वे केला तर मुंबईपासून कन्याकुमारीपर्यंत तुम्ही सर्वे केलात तर आज फक्त आपला सिंधुदुर्गच एक असा मासेचा हे आहे, म्हणजे मासे इथं मिळतात थोडे थोडे तरी, पण बाकीच्या ठिकाणी बाकीचे सगळे बोटी इकडेच येतात, सिंधुदुर्गातच येतात आणि सगळी घाण करून टाकतात.
हं.
मासे एवढे मारतात की ते तिथं त्याचा चिखल बनवून टाकतात, त्याच्यामुळे पण माशांवर परिणाम होतो.
बरोबर. आता सध्या आपल्याकडे मासे कुठल्या कोणती मासी मासळी आहे जी मोठ्या प्रमाणात मिळते?
आता सगळ्यात जास्त मासे मिळते म्हणजे बांगडा.
हं.
याच्या पलीकडे आता आमच्या माझ्या सगळ्या ह्याच्यात तारली होती, करली होती, सुरमई होती, आज ते मासे दिसतच नाहीत कुठे.
हं. म्हणजे प्रमाणच हां.
आम्हाला खायला पण मिळाले नाही. मग मी तर आता पाच सहा महिने सुरमई खाल्लेलीच नाही आहे, मिळतच नाही आहे, मग खाणार कुठली?
अरे बापरे! हं, हं, हं.
आणि आता जे मासे आहेत, आज परिस्थिती अशी आहे, आमच्या फील्डवर मासे मारतात आणि घेऊन जातात, गाड्या भरतात आणि आमच्याकडे आणतात आणि आम्हाला ते मग विकत घेऊन खावे लागतात मासे.
बरोबर. हां.
अशी परिस्थिती सध्या मिळत नाही, कारण तेवढ्या स्ट्रॉंग बोटी पण नाहीत आमच्या.
म्हणजे स्थानिकांना मासे मिळत नाहीयेत. हां. हं.
ते जे एवढ्या एवढ्या मोठ्या बोटी आणतात की जवळजवळ समुद्रसपाटीपासून सात सात आठ आठ फूट उंच असतात त्या आणि लोखंडी असतात आणि यंत्रसामुग्री अगदी त्यांची सुसज्ज असते. खूप मोठी मासेमारी करतात ते, पण एवढी मासे राक्षसी मासेमारी मासेमारी होते त्यांच्याकडून ती. खरं म्हणजे याला कुठेतरी बॅन लागला पाहिजे, सगळ्यांना सारखी मिळाली पाहिजे मासे.
हं. बरोबर. हं.
आता आपल्या बघा हरणे हरणाईला वगैरे पूर्वी भरपूर मासे मिळायचे, आज मासे मिळत नाही. अलिबाग कुठे आहे? अलिबागला नाव नाही माशांचं, आपल्या इकडे नाही. रत्नागिरी तर बंदच झालं आहे पूर्णपणे, सिंधुदुर्ग बंद झालं आहे, गोवा पण आता दोन तीन वर्षापूर्वी गोवा चालू होतो, गोव्याला पण मासे नाहीत आणि पलीकडे पण नाहीत.
हं. हं.
ते लोक सगळे इथे येतात, चारशे पाचशे ट्रॉलर डेली येतात.
बरोबर. आता थोडं आणखीन तुमच्याविषयी बोलूया. अ, तुम्ही जिथं राहता तो भाग म्हणजे शिरोडा केरवाडी आणि तिथं लिलाव प्रक्रिया सुद्धा होते.
हो हो
ती कशी काय होते आणि त्याचा मच्छीमारांना कसा फायदा होतो? पण आता त्यात सुद्धा काही बदल झाले आहेत का?
हो.
हां.
काय होतं, रेडी ते जवळजवळ ह्याच्यापर्यंत वेंगुर्ल्यापर्यंत, वेंगुर्ल्याच्या थोड्या म्हणजे दाभोली वगैरे इकडे इथपर्यंतचे लोक आमच्या लिलाव प्रक्रियेत येतात.
हं.
आणि सकाळी आठ वाजता लिलाव प्रक्रिया सुरू होते. जवळजवळ दहा पंधरा जण असतात म्होरके आणि त्यांचे आणखी हस्तक असतात, ते सगळे ठिकठिकाणी हे करून लिलाव घालतात. पण लिलावाचा फायदा आम्हा लोकांना खूप चांगला झाला आहे. म्हणजे माशांना दर मिळतो, माशांना बाजार मिळतो, म्हणजे डोक्याला टेन्शन नाही.
हं. हं.
फक्त मासेच पाहिजेत, लिलाव केले की संपला विषय.
पण आताची परिस्थिती तुम्हाला काय वाटतीये त्यात?
नाही, खूप कठीण वाटते परिस्थिती.
हं. हं.
मासेमारांचे पुढचं जीवन खूप कठीण आहे, खूप. कारण मासेच दिसत नाहीत, मासे लावायला मासे शिल्लक नाहीत, त्यांची हे अंडी लावायला मासेच शिल्लक नाहीत.
बरोबर.
मग मा
या सगळ्यावर एक प्रदूषणाचा पण परिणाम होतोय का?
होऊ श होतो.
आणि तुम्ही सुद्धा पर्यावरण समितीवर राहिलेला आहात केंद्र सरकारच्या.
हो हो हो
त्यात तुमचं नेमकं काम काय होतं? आणि त्या पद्धतीनं जर आपल्याला प्रदूषण ह्या मुद्द्यावर जर बोलायचं झालं, तर कसं काय त्यावर काम होऊ शकतं?
हो. त्यावेळी ज्यावेळी मी समितीवर होतो त्यावेळी चौथ्या मिटिंगला आमच्या तिथं तो प्रश्न उपस्थित केला होता.
हं.
एक केरळचे आमदार होते, त्यांनी तो प्रश्न उपस्थित केला होता की पुढे पुढे भविष्यात मासे मिळणार नाहीत अशी परिस्थिती येणार आहे, आतापासूनच सरकारने त्याच्यावर लक्ष ठेवला पाहिजे. मी पण सांगितलं, हो म्हटला, खरी परिस्थिती आहे की आमच्याकडे जे पूर्वी आम्ही जाळी टाकून मासे पकडायचे नुसती, म्हणजे त्याला शेंडी वगैरे म्हणतात अशी जाळी टाकून मासे पकडायचे, आज ती पद्धत पूर्णपणे संपलेली आहे. दुसरं म्हणजे तियाने मारून मासे पकडायची, ती पद्धत संपलेली आहे. आणि आता हे ट्रॉलर ह्याची पद्धत आलेली आहे आपली ह्याची,
हं. बरोबर.
तर त्या पद्धतीत मासेमारी खूप कठीण परिस्थितीत हे केली जाते आणि भरपूर हे केली जाते, मारले जाते मासे.
बरोबर. हं. पण आता मासेच नाही आहेत, पण मच्छीमार तर आपला जगला पाहिजे, बरोबर?
हो,
पण त्यासाठी आता उपाययोजना आपण काय करू शकतो?
उपाययोजना म्हणजे एकच असं मला वाटतं, कारण हा काय मी काय बो हे करू शकत नाही, पण तरी पण मी सांगतो, कारण जेवढं आपण आतापर्यंत मरतूक केलेली आहे माशांची, ह्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे.
हं.
एक माझ्या माहिती वाचनात आलं होतं ज्यावेळी मी समितीवर होतो त्यावेळी, एक परदेश ज्याने त्यांचं फक्त अँकरिंगचं काम चालतं फिशिंगचं, तर ते अँकरिंग करतात, पण त्यांच्याकडे मासे संपले म्हणून त्या लोकांनी पाच वर्ष मासेमारी बंद केली आणि पाच वर्षानंतर सुरू केल्यावर मासे आले.
हं.
पण असं होतं का म्हणे की त्या फील्डवर कुणीही जायला नाही पाहिजे.
हां.
आमच्याकडे कसं आहे, सिंधुदुर्गात बंद केलं तर रत्नागिरीचे येतात, गोव्याचे येतात, असं नाही पाहिजे. ह्याचा सरकारने काहीतरी त्याच्यावर उपाय केला पाहिजे असं मला वाटतं. कारण जर आयुष्यभर आम्हाला काही मिळणार नाही तर त्याच्यात मागे राहावा लागून काय फायदा नाही. ते मिळायला कसं मिळणार याच्याकडे पण आपण झुकलं पाहिजे. आता तो त्यांचा प्रश्न आहे.
बरोबर. आता तुम्ही हा व्यवसाय करता, यावर तुमचं कुटुंब आहे.
हो
पण आता अशा सगळ्या अ, गोष्टींमुळे कुठेतरी अ, कसरतही करावी लागते.
हो.
मग याला पर्याय नेमका काय असू शकतो दुसरा?
आता पर्याय वेगवेगळे उद्योग किंवा नाविलाजाने म्हणावं लागतंय म्हणजे नोकरी करावी लागतेच कुठून ना कुठून तरी.
हं.
आता माझ्या घरात एकूण सतरा माणसं आम्ही आहोत, एकत्र कुटुंब आहे. माझ्या मा घरातली माणसं एक दोन तीन नोकरी करतात, आणखी दोन तीन धंदा करतात, आम्ही सगळेजण मासेमारी करतो. पण कम्प्लिटली आमचा मुख्य उत्पन्न हे माशाचंच होतं. आज मासे बंद झाल्यामुळे आम्ही बरेच लोक, सगळे गावातले लोक अडचणीत आलेलो आहोत.
हं.
त्याच्यावर उपाय म्हणजे हाच एक की एक तर ते पूर्णपणे बंद करावं, नाहीतर त्याच्यात काय उपाय नाही. बंद केल्याशिवाय मासेमारी परत होणार नाही सुरू, मासे माशाचं उत्पादनच होणार नाही.
बरोबर.
आमचा जो समुद्र किनारा आहे सिंधुदुर्गाचा, या ठिकाणी कायम मासे, सगळे मासे अंडी लावायला येतात, म्हणून आमच्या सिंधुदुर्गात मासे खूप.
हां. हं.
तर ती अंडी लावायची पद्धतच आता नष्ट होत चालली, मासे होणार कुठून निर्माण?
हं. बरोबर.
अ, पण आता अनेक अ, वेगवेगळ्या उपाययोजना शोधण्याचा प्रयत्न स्वतः सरकार करत आहे आणि आपल्यासाठी जमेची बाब म्हणजे सध्या अ, मत्स्य व्यवसाय खातं आपल्या सिंधुदुर्गाचे सुपुत्र माननीय नितेशजी राणे साहेबांकडे आता आहे.
हो हो.
तर तुम्हाला काय अपेक्षा आहेत अ, आपल्या मंत्री महोदयांकडून?
स्पष्ट बोलायचं तर मी जे आता माझं मत मांडलं हे जरी त्याने लक्षात घेतलं थोडंसं आणि त्याच्यावर थोडा जरी विचार केला, आपल्या मंत्रिमंडळाचा विचार करावा, आणखी कोणाचा घ्यावा, पण मला असं वाटतं की थोडं हे थांबवलं पाहिजे कुठंतरी. नाहीतर निव्वळ मासे म्हणजे ते काय फॅक्टरी नाही आहे बाबा, कुठल्या तरी फॅक्टरीत टाकलं, मशनीत टाकलं आणि मासे काढले असं होणार नाही.
हं.
त्यांचा काही काळ असतो, त्याच्यानंतर ते प्रजनन होतं त्यांचं, ती सगळी प्रक्रिया झाली पाहिजे आणि हे दोन तीन वर्ष झालं पाहिजे, कारण प्रजनन करणाराच मासा मारला गेलेला आहे.
बरोबर.
आता मारचेच नाही आहेत, प्रजनन करणार कुठून? पण माझी एक आमच्या पालकमंत्री साहेबांना आणि मत्स्य व्यवसाय मंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यावं, कारण आज ते हे करतायत, आम शोध मोहीम केली त्यांनी आणि सगळीकडे फिरवतायत, काय म्हणतात त्यांना, हां ड्रोन, तर त्या ड्रोनने मासेमारी केली जाते, हे चूक आहे, म समजतंय आम्हाला पण, पण कोण पकडले जात आहेत?
ड्रोन, ड्रोन.
आम्ही ज्यावेळी इथनं एक दोन होड्या जातो किंवा पाच होड्या जातो फिशिंगला, त्यावेळी त्यांच्या चारशे आलेले असतात आणि आम्ही हे उपभोगलं, आम्हाला त्या लोकांनी मारलंय पण मच्छीमारांना इकडच्या.
हां. असा एखादा अनुभव तुम्ही आमच्याशी आम्हाला सांगू शकतो?
मी आहे ज्यावेळी आम्ही एकोणीसशे सदुसष्ट साली समुद्रात गेलो होतो, त्यावेळी पागण्याचा असा व्यवसाय होता आमचा, चिंगूळ पागायचे.
हं.
तर आम्ही पागत होतो आणि ते तिकडच्या बोटी आलेल्या गोव्याच्या, वास्कोच्या, तर त्या लोकांनी आमच्या दोन होड्या अशा धरून चेंगरून फोडून टाकल्या.
बापरे!
माणसं मरणार होती पण दुसऱ्या होड्या होत्या म्हणून आम्हाला वाचवलं. मी स्वतः त्याच्यात होतो, मला ही बघा इथं गोळी लागलेली होती, त्यांनी शेऱ्याने गोळी मारली होती, तर मला इथं लागलेली होती.
हं.
तर असे मार सुद्धा खाऊन आम्हाला गाड्या ह्याच्यात घालून नेलं त्या लोकांनी बोटीत आपल्या, आमच्या दातांना पकड्या लावली असे, काढू काय काढू काय असे मारले पण आम्हाला. पण ते आम्ही सगळं काय मग गव्हर्नमेंटची माणसं गेली, आम्हाला आणलं, सोडवलं वगैरे. पण हा सगळा जो भाग आहे हा नगण्य आहे, त्याला काय आम्ही किंमत देत नाही, पण कुठंतरी मर्यादा आल्या पाहिजे. ते पाचशे येतात आणि आम्ही पाच जणांनी मासेमारी करणं म्हणजे चुकीचं आहे. आणि आमच्या फील्डवरची मासेमारी ते चांगल्या बोटी वापरून करतात, आम्हाला त्या मिळत नाही.
बरोबर. आता शेवटचा प्रश्न, काय वाटतं आता याचं भविष्य नेमकं काय असेल मच्छीमारीचं? आणि जर हे परिस्थिती बदलायची असेल तर नेमक्या काय उपाययोजना किंवा एक मॉडेल तयार करणं आता आपल्याला गरजेचं आहे?
बरोबर.
आता मॉडेल म्हणजे त्यांनी एकच करायला पाहिजे की कुठंतरी हा बॅन आलाच पाहिजे, असं माझं आमच्या गावातल्या सगळ्या लोकांचं, आम्ही एकमेकांची बो बोलत असतो जमून सगळेजण, तर त्यावेळी सगळ्यांचं एकच मत असं आहे की कुठंतरी हे थांबलं पाहिजे, मासेमारीच थांबली पाहिजे, एक दोन वर्षासाठी तरी थांबली पाहिजे पूर्णपणे.
हं, हं. हं.
पण त्याच्याबरोबर एक आहे की ते दुसऱ्याने येऊन इथे मारून नेता कामा नये, त्या त्या भागातल्या लोकांनी तिथं तिथं मासेमारी करावी. कारण ते येताना कसे येतात, अहो सरकारी आमच्या बोटींना ते ऐकत नाहीत, त्या बोटी पण फोडायचा प्रयत्न असतो त्यांचा. मी बोलणार आहे आता साहेबांशी कधीतरी एकदा वेळ मिळाला की, मला सांगितलंय त्यांनी या म्हणून, मग मी त्यांच्याशी बोलणार आहे अगदी खाजगीत सगळं जाऊन.
बरं.
पण हे जर करायचं असेल, मासेमारी जर वाढवायची असेल तर ती कुठंतरी थांबली पाहिजे आता. पण आता त्याला पर्यायच नाही आहे कुठे, का आजूबाजूला पण कुठे मासे नाही आहेत, मग तिकडचे इकडे येतील म्हणून असं झालेलं आहे.
बरोबर. हं. तुमच्या काय अशा ठोस मागण्या आहेत, ज्या तुम्हाला ह्या पूर्णच व्हायला हव्यात असं वाटतं?
एक हे ही एक मोठी मागणीच आहे म्हणजे.
हो.
दुसरं आमचं बंदर व्यवस्थित, तुम्ही वेंगुर्ल्याचं बंदर बघितलं का नवीन होतं आहे ते, तसं शिरोड्याचं पण आम्ही दिलेलं आहे आणि कोचऱ्याचं पण दिलेलं आहे.
हो, हो, हो.
अशी तीन बंदरं आम्ही त्यावेळी दिलेली, पैकी ते एक मंजूर झालं आहे.
हं.
आता साहेबांकडून दुसरं मंजूर होण्याची अपेक्षा आहे, तर त्याच्यासाठी पण आमचा प्रयत्न आहे. तर ते बंदर झालं तर शिरोड्याला आमच्या उत्तरेकडून जे वारे येतात त्याच्यामुळे आतमध्ये जाताना होड्या बुडतात.
हं.
एकदा साहेब पण आले होते, आमचा एक पोरगा गेलेला त्यावेळी त्यांना भेटायला.
हं, हं.
अहो, साहेबांचे आम्ही उपकारी आहोत, आमच्या घरी येऊन ते त्या माणसाच्या माणसांना भेटून गेले घरातल्या. तर अशी जवळजवळ सात आठ माणसं माझ्या बघण्यात गेली, म्हणजे ते होड्या वगैरे बुडून. तर त्याला ते एक बंधारा जसा वेंगुर्ल्याला केला आहे तसाच जर शिरोड्याला केला तर शिरोड्याची सगळं हे व्यवस्थित होऊन जाईल.
हं. हं.
म्हणजे प्रपोजल मी माझं तयार आहे, भेटीच्या वेळी मी देणार त्यांना.
आणखीन एक तुम्ही मुद्दा मगाशी बोललेला होता, जेव्हा आपण चर्चा करत होतो, की अ, जसा डिझेल परतावा मिळतो, तसा पेट्रोल परतावा सुद्धा मिळणं गरजेचं आहे.
हो हो. आज बघा ट्रॉलर आहेत, बऱ्याच वर्षापासून माझा पण ट्रॉलर होता, त्यावेळी पण आम्हाला परतावा मिळायचा.
हं.
डिझेल वापरलं की त्याचे कितीतरी टक्के अशी आम्हाला सबसिडी मिळायची. तर आज आम्ही पेट्रोल वापरतो, काही लोक म्हणजे आमचे जवळजवळ सगळे लोक पेट्रोलच वापरतात, तर पेट्रोलचा पण परतावा आम्हाला मिळावा अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
हं, हं.
आणि जास्त करून आमच्या पालकमंत्री साहेबांकडे, त्यांनी तो आम्हाला दिला तर आमच्यावर खूप मोठे उपकार होते.
अ, सर धन्यवाद. तुम्ही फार वेळात वेळ काढून आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि Futuristic Konkan म्हणजे आपण भविष्यातलं कोकण म्हणतो, त्यात अ, मच्छीमार हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्या अपेक्षा आता पूर्ण करणं गरजेचं आहे.
हो
कारण सगळं अटीतटीचा सामना म्हणायला हवा आणि जीवावर उदार होऊन तुम्ही हे सगळं करत असता.
हो
जसं समुद्राशी संकट तर आहेतच, खवळलेला समुद्र असेल, वारे असतील, पण त्याचबरोबर आता त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागतं आणि ज्याच्यासाठी तुम्ही समुद्रात जाता ती मासळीच आता मिळेनाशी झाली आहे, तर त्यावर आता ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे.
हो हो.
अनेक महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडलेत आणि अ, पालकमंत्री आणि आपले मत्स्य व्यवसाय मंत्री नितेशजी राणे या सगळ्याची दखल घेतील अशी अपेक्षा करूया आणि आता इथंच थांबूया. पाहत राहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.